लवकरच लागू होणार नवीन टोल टॅक्स धोरण. नवीन टोल टॅक्स धोरण. एक्सप्रेसवे आणि नॅशनल हायवेजवरून प्रवास करणाऱ्यांना दिलासा. FASTag आणि कॅमेरा टेक्नॉलॉजीवर आधारित असेल हे नवं धोरण. प्रत्येक टोल प्लाझावर लावले जाणार हायटेक कॅमेरे. गाडीची नंबर प्लेट स्कॅन होणार. FASTag ला लिंक असलेल्या तुमच्या बँक खात्यातून ऑटोमॅटिक टोल कापला जाणार. जेवढा प्रवास तेवढा टोल, प्रति किलोमीटरप्रमाणे शुल्क कापले जाईल. सध्याच्या धोरणानुसार किमान साठ किलोमीटर अंतरासाठी टोल भरावा लागतो. नवीन धोरण जास्त पारदर्शक आणि परवडणारे. FASTag ला लिंक असलेल्या बँक खात्यातील कमी बॅलन्स असेल तर दंड भरावा लागणार. टोल भरण्यासाठी बँक खात्यात कमीत कमी पैसे तरी ठेवावेच लागणार. यापुढे हायवेवर फिजिकल बॅरियर नसणार. लांबच लांब रांगा आणि अडथळ्यांपासून होईल सुटका. प्रवास होईल जलद आणि सुकर.